दहशतगर्दी साहेब न्याय दो.
मॅडम, कर्मचाऱ्यांच्या मागण्यापर्यंत ठीक होता, परंतु आता मला माहीत पडलं की कर्मचाऱ्यांच्या मागं दहशतगर्द माफियाखोर लोक काम करत आहेत. हा नागपूर स्टेशन, मी अजून सांगतो, नागपूर आणि अजनी स्टेशन नागपूर मध्य रेल्वे अंतर्गत हा गँग्स ऑफ वासेपूर बनलेला आहे. बाहेरचे आता आम्ही तपशील जेव्हा केली, कारण की हे ठेकेदार का मानत नाही, कारण की मोठ्या प्रमाणात पैसे पुरवतात रेल्वेच्या अधिकाऱ्यांना, मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांना पैसा पुरवण्यात येते, सिनियर डीएमला, डीआरएमला यांनी विकत घेतलेला आहे रेल्वे. त्यामधून काय होते की तो ठेकेदारच्या तोंड ह्या कार्य हे सगळे जेवढे कामगार आहेत ते 12-12, 15-15 वर्षापासून तुमच्या स्टेशनमध्ये काम करत आहे, वेगवेगळं काम करत आहे. आता तो वेगवेगळं काम केल्यानंतर त्यांना वेतन किमान भेटत नाही आहे आणि जेव्हा त्यांनी काही केली तो ते ठेकेदार माफिया लोकांना हातात घेत आहे. इकडचे जेवढे गुंडखोर लोक आहेत, जेवढे असामाजिक तत्व आहे, मर्डरिस्ट लोक आहेत, त्यांनी कब्जा केलेला आहे आणि ठेकेदारांना त्यांना कंत्राटमध्ये थर्ड पेटी कॉन्ट्रॅक्ट अवैध रुपये दिले आहेत. रेल्वेमध्ये थर्ड पेटी कॉन्ट्रॅक्ट देऊ शकत नाही आणि ते गुंडे सर्वाईव्ह करतात. यांची पासबुक, यांचे एटीएम, यांच्या वेतन किमान सगळं घेतात. चुकीनं कोणाच्या वेतन त्याच्या खात्यात आला तर त्याच्याकडून वसुली करतात. आमच्याकडे पुरावे आहे, फोन पेचे 5,000 6,000 परत मागतात. म्हणजे ही गुंडेगिरी. आणि जर कोणी आवाज केला, कोणी शिवसेनाकडे आला आणि कुठे डीआरएम ऑफिसमध्ये गेला, तक्रार करायला गेला, तर त्याच्या घरी 5-5 गुंडे पाठवतात, गार्ड लाईन मध्ये पकडतात, मारझोड करतात. 9 तारखेला आम्ही एफआयआर लोहामार्ग पोलीसमध्ये 324 एफआयआर गावंडे पीआय यांच्या म्हणून दाखल केली आहे. आम्ही एसपी मंगेश शिंदे, जीआरपी त्यांना पण आम्ही बोललो आहोत. परंतु सगळ्यात मोठी गोष्ट आहे की सर्वे सर्व हा डीआरएम विनायक गर्ग हा नालायक माणूस आहे. मनीष अग्रवाल ऐकत पण होता. हा एवढा एसीच्या चेंबरमध्ये राहतो, यांना ह्या लोकांची तकलीफ नाही. ह्या लॅट्रिन साफ करणारी महिला आहे, हे विधवा महिला आहे, हे मुलं बारा, हा भूमिपुत्राचा अन्याय शिवसेना सहन करून घेणार नाही. ते पण माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री साहेबांच्या घरात, आदरणीय गडकरी साहेबांच्या घरात मी विनायक गर्गला चेतावणी देण्याकरिता आलो. आजच्या शिवसेनाचे आंदोलन हा शेवटचा खरेल, हा पत्थरची लकीर कर. आज आम्हाला न्याय पाहिजे किंवा ब्लॅकलिस्टेड कडे हे आरोपी आहेत. सेंट्रल लेबर कमिशनरने इन्स्पेक्शन केलं, सगळं खडं बनला, माझ्याकडे आहे, न्यायालयामध्ये यांना पण आरोपी आहे, ठेकेदारला पण आरोपी केला. पण रेल्वे एवढी खाऊन पिऊन आहे, याचा भ्रष्टाचार पूर्ण हिंदुस्थानमध्ये. आदरणीय मोदीजी, तुम्ही अँटी म्हणजे करप्शन गेला असं म्हणता, पण मी म्हणतो की मध्य रेल्वे सर्वात भ्रष्ट रेल्वे आहे. हा डीआरएम विनायक गर्ग सर्वात भ्रष्ट डीआरएम आहे. आज आम्ही एकदम आलो आहोत, मूडमध्ये आलो आहोत, शिवसेना स्टाईल मध्ये आलो आहोत. आज किंवा ह्या रडांना न्याय भेटेल, नाही तर मग आम्ही जेलात जाऊ. आज आम्ही ठरवू.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफ़ेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता: काले आयुर्वेदिक piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824।